नमस्कार, आज होळी. आम्ही होळी पूजनासाठी तयारी करतो. पूर्ण तयारी होत आली होळी पूजन. सर्वांना होळीच्या शुभेच्छा. होळी हा हिंदूंचा एक महत्त्वाचा सण आहे. सर्वत्र मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. प्रेमाची बहार आणि वसंत ऋतूचे आगमन असा याचा अर्थ होतो. वाईटावर चांगुलपणाचा विजय म्हणजे होळी. नरसिंहाच्या रूपात येऊन हिरण्यकशिपूचा वध विष्णूने केला याची आठवणही हा सण करून देत असतो. राधा आणि कृष्ण यांच्या स्वर्गीय प्रेमाचा उत्सव म्हणजे सुद्धा होळी म्हणतात. होळी हा सण साजरा झाला म्हणजे हिवाळ्याचा शेवट झाला असे म्हणतात. आपापसातील द्वेष राग विसरून सर्वांनी एकत्र येऊन एकमेकांना प्रेमाने रंग लावला जातो. याला होलिक ओस होलिकोत्सव असंही म्हणतात. हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा होतो. यालाच शिमगा असेही म्हणतात. या सणाच्या दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. काही लोक अलीकडे गोडधोड व्हेज नॉनव्हेज पार्ट्या ही धुळवडीला करतात. यामुळे याचा अर्थच बदलून गेला आहे. याबाबत एक कथाही सांगितली जाते. भगवान शिवाचा पुत्र कामदेव आणि रती यांच्या संदर्भात ही कथा आहे. या पौराणिक कथेनुसार भगवान शिव ध्यानात मग्न असताना त्यांचा पुत्र कामदेव ध्यानात बाधा निर्माण करतो. तेव्हा रागात येऊन शिवानी कामदेवाला जाळून टाकले. याची राख झाली व नंतर कामदेवाची पत्नी हिने शिवाकडे याचना केली. तेव्हा शिवांनी कामदेवाला पुन्हा जिवंत केले असे म्हणतात. एकमेकातील शत्रुत्व नष्ट करून मित्रत्व निर्माण करण्याची संधी या सणामुळे मिळून येते आणि अशा प्रकारचा गोडधोड जेवणाचा आस्वाद आपल्याला घरी घेता येतो. या सणाला पोळी म्हणजे पुरणपोळी वगैरेचा नैवेद्य असतो आणि तेच सर्वजण घरातले मिळून हा पौष्टिक आहार घेत असतात.